सरकारने आता आपल्या हातात घेतलेलं आहे. आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला नाही ते केंद्र सरकारने आपल्या स्वतःच्या हातात घेतलेलं आहे. विशेष अधिवेशन पण तुम्ही घेऊ शकता, त्याच्यात तो रिपोर्ट तुम्ही पास करून त्याला थोडा वेळ लागेल, तो व्यवस्थित रिपोर्ट नाही तर तुम्ही आत्ता घाईघाईत असं आरक्षण दिलं तर ते परत कोर्टात टिकणार नाही, ही मी वस्तुस्थिती सांगतो. जरांगे साहेबांना विनंती आहे की अशी डेडलाईन देऊन उपयोग नाहीये, कारण जर टिकणारं आरक्षण जर आपल्याला पाहिजे असलं तर त्यांनी थोडं थांबावं. तर आरक्षण कसं मिळणार आपल्याला, तर तुम्ही विशेष अधिवेशन घ्या. आता काय झाले, 2018मध्ये एक घटना दुरुस्ती झाली, दोन घटना दुरुस्त्या झाल्या, त्याच्यात केंद्र सरकारने आता आपल्या हातात घेतलेलं आहे आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला नाही ते केंद्र सरकारने आपल्या स्वतःच्या हातात घेतलेलं आहे. आता आरक्षणाची मांग कुठं, गुज्जर, जाट, कापू, पटेल, पाटीदार हे सगळे समाज आरक्षण मराठा समाज मागतोय. तर आता केंद्र सरकारला ठरवायचं आहे, तर डेटा जो द्यायचं काम आहे तो राज्य सरकारचं आहे. तर राज्य सरकारने एक कमिटी नेमलेली आहे, शिंदे साहेबांची एक कमिटी होती ते पुरावे शोधायला आणि आता ओव्हरऑल सजेस्ट करायला की ह्याच्यातून आपण कसं पुढे जाऊ शकतो. त्या कमिटीमध्ये भोसले साहेब आहेत, गायकवाड साहेब आहेत आणि शिंदे साहेब आहेत. त्याचा रिपोर्ट येईल, त्याला मला वाटतं 2 महिन्याचा कालावधी दिला आहे. तुम्हाला लक्षात असेल ओबीसी आरक्षणाची केस पेंडिंग आहे, 27 पेक्षा जास्त टक्के ओबीसी आरक्षण द्यायचं का नाही, त्यामुळे आपले इलेक्शन रखडलेले आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि सगळे नगरपालिका, महापालिका वगैरे. तर त्याच्यात पण महाराष्ट्र सरकारचं आधी सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्टचा फॉर्म्युलामध्ये तुम्ही बसत नाही म्हणून ओबीसी आरक्षण नाकारलं होतं, महाराष्ट्र सरकारचं सुप्रीम कोर्टाने नाकारलं होतं. पण महाराष्ट्र सरकारने 1 महिन्याच्या आतच नवीन रिपोर्ट तयार केला आणि तो कोर्टाने मान्य केला. तर ह्याच्यात पण महाराष्ट्र सरकारला मला वाटतं थोडा वेळ द्यायला पाहिजे की जर तो रिपोर्ट आपण व्यवस्थित तयार केला आणि तो जर दिला आणि तो जर विशेष अधिवेशन पण तुम्ही घेऊ शकता, त्याच्यात तो रिपोर्ट तुम्ही पास करून पण त्याला थोडा वेळ लागेल, तो व्यवस्थित रिपोर्ट नाही तर तुम्ही आत्ता घाईघाईत असं आरक्षण दिलं तर ते परत कोर्टात टिकणार नाही, ही मी वस्तुस्थिती सांगतोय. त्यामुळे सरकारला थोडा वेळ द्यावा, त्यांनी जेव्हा ते रिपोर्ट ते देतील, ही कमिटी रिपोर्ट देतील, ते वाटलंच तर विशेष अधिवेशन घेऊन तो प्रस्ताव, तो रिपोर्ट आपण केंद्राकडे पाठवू शकतो. आणि जर केंद्र आणि राज्य सरकारने एकत्र काम केलं तरच मराठा आरक्षण हे टिकू शकेल. आता सदैवाने केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे एकाच पक्षाचं आहे.
राज्य सरकारच्या हातात आरक्षण देण्याच्या बाबत किती किती पर्सेंटेज चान्स आहे आणि केंद्राकडे किती आहे?
नाही, ते नाही, पर्सेंटेजचं आपण याच्यात बोलू नाही शकत. केंद्राकडे आता घटना दुरुस्तीनंतर 2018च्या हे केंद्राकडेच आहे, पण तुम्हाला डेटा जो द्यावा लागेल, एम्पेरिकल डेटा, तो राज्य सरकारला द्यावा लागेल. तर तो जर राज्य सरकारने व्यवस्थित दिला, केंद्राकडे प्रस्ताव पाठवला आणि जरी कोण नंतर कोर्टात आलं तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार मग हे एकत्र लढतील मराठा आरक्षणासाठी, मग ते जास्त प्रभावी पडेल आणि ते जास्त प्रभावी होईल कोर्टासमोर टिकायला. आता काय झालंय, माझी जरांगे साहेबांना विनंती आहे की अशी डेडलाईन देऊन उपयोग नाहीये, कारण जर टिकणारं आरक्षण जर आपल्याला पाहिजे असलं तर त्यांनी थोडं थांबावं. आणि 2018मध्ये पण फडणवीस हे मुख्यमंत्री असतानाच आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, तर त्यामुळे आत्ता पण ते प्रयत्न करत आहेत. आपण टोकाची जर भूमिका आत्ता घेतली तर मग तुम्ही केंद्र सरकार, राज्य सरकार जे तुम्हाला देणार आहेत आरक्षण त्यांच्या विरुद्धच आपण भूमिका घेतली तर आरक्षण मिळणं मग खूप अवघड होईल. त्यामुळे जर सगळ्या पक्षांनी एकत्र, आता सगळे पक्ष काय करतात, एकामेकावर टीका करतात, त्यांनी काय आरक्षण मिळणार नाही, जी जाळपोळ होतीये ते कोण करतंय, समाजकंटक करतायत का, त्यांनी काय आरक्षण मिळणार नाही. जर आपणच एसट्या जाळल्या, आपणच पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान केलं तर ते आपल्यालाच भुर्दंड त्याचा पडणार आहे. त्यामुळं आत्ता जर राज्य सरकारने व्यवस्थितरित्या तो रिपोर्ट केला, तो रिपोर्टच्या मागे लागून ते रिपोर्टचा डेटा कसा आपल्याला नीट गोळा करता येईल. ओबीसीच्या ह्याच्यात झालेलं आहे, एक महिन्यात नवीन रिपोर्ट आला आणि तो टिकला कोर्टासमोर. आता ठीक आहे, ते मॅटर पेंडिंग आहे, कधी ना कधी त्याचं पण डिसिजन येईल. पण मराठा रिझर्वेशनसाठी पण ओबीसी आरक्षणासारखंच तुम्ही जर व्यवस्थित डेटा ह्या कमिटीनी जर दिला, राज्य सरकारने ती कमिटी नेमलेली आहे, सुप्रीम कोर्ट त्याच्या सुप्रीम जरी पुढे कोर्टात कोण येईल कोण नाही, आता घटनेप्रमाणे कोणीही कोर्टात जाऊ शकतं. तो जर डेटा केंद्र सरकारला दिला, केंद्र सरकारने इथं विशेष अधिवेशन किंवा त्यांच्या अधिवेशनात ते जर पारित केलं तर आपल्याला मराठा समाजाला आरक्षण हे मिळू शकेल. आता मराठा समाजाला जरांगे साहेब म्हणतायत की सरसकट आरक्षण मिळायला पाहिजे. आता सरसकट आरक्षण जर तुम्ही दिलं की काही मराठा समाजामध्ये दरी आहे, सगळ्या समाजामध्ये असती, काही अति गरीब आहेत आणि काही श्रीमंत आहेत. जर श्रीमंत लोकांनाच ते मिळालं तर ज्यांना खरं पाहिजे त्यांना ते मिळणार नाही, जे वेल ऑफ आहेत. आता माझे आजोबा केंद्रात मंत्री होते, मी इथं दिल्लीत तरी पण मी अजून भाड्याच्या घरात राहतो, छोटी गाडी चालवतो. त्यामुळं पण मला आता जर मला मी आरक्षण जरी मराठा समाजाला मिळालं तर मी ते घेणार नाही, कारण मला माझ्या मुलामुलीच्या ऐवजी जरांगेच्या मुलामुलींना, जरांगे पाटलांच्या मुलामुलीला ते मिळायला पाहिजे. म्हणजे ज्या मराठा समाजाच्या तरुणाला चप्पल घालायला घ्यायला सुद्धा पैसे नाही आहेत त्याला हे मिळालं पाहिजे. त्यामुळं सगळी
डाटा, त्याच्यामुळे डाटा हाच एकमेव पर्याय आहे, तो व्यवस्थितरित्या.
डाटा एकमेव पर्याय आहे आणि डाटा जर तुम्ही व्यवस्थित दिला तर मराठा आरक्षण हे टिकू शकतं. पण त्याच्यासाठी माझी विनंती आहे जरांगे साहेबांना की तुम्ही थोडा वेळ द्या, कारण घाईघाईत तुम्ही काही केलं तरी परत ते कोर्टात टिकणार नाही. पण आता ह्याच्यात कसं आहे की राज्य सरकारनी आणि केंद्र सरकारनी पण व्यवस्थित काम करायला पाहिजे आणि जर एकत्र त्यांनी काम केलं आणि कोर्टात ते एकत्र उभे राहिले, जरी काय त्यांनी कायदा पास केला, मागच्या वेळेस पण कायदा पास झाला, 1-1.25 वर्ष ते आरक्षण टिकलं होतं, नंतर कोर्टाकडून स्टे आणि नंतर कोर्टाकडून रद्द केलं. तर जर आपल्याला आता आरक्षण पाहिजे असलं तर आत्ताच्या गव्हर्नमेंटला तुम्ही चान्स द्या आणि सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन हा जर रिपोर्ट व्यवस्थित आला आणि तो आपण व्यवस्थितरित्या केंद्र सरकारकडे पाठवला, केंद्र सरकारने तो पारित केला आणि हा कायदा जर बनला तर आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळूनच हे आरक्षण देऊ शकतात. सरकारने आता आपल्या हातात घेतलेलं आहे आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला नाही ते केंद्र सरकारने आपल्या स्वतःच्या हातात घेतलेलं आहे. विशेष अधिवेशन पण तुम्ही घेऊ शकता, त्याच्यात तो रिपोर्ट तुम्ही पास करून त्याला थोडा वेळ लागेल, तो व्यवस्थित रिपोर्ट, नाही तर तुम्ही आत्ता घाईघाईत असं आरक्षण दिलं तर ते परत कोर्टात टिकणार नाही, ही मी वस्तुस्थिती सांगतो. जरांगे साहेबांना विनंती आहे की अशी डेडलाईन देऊन उपयोग नाहीये, कारण जर टिकणारं आरक्षण जर आपल्याला पाहिजे असलं तर त्यांनी थोडं थांबावं.